नमस्कार, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. मी एक उद्योजक व्यावसायिक आहे. गेल्या पाच वर्षापासून व्यवसाय करतोय. सोलर स्ट्रीटलाईटमध्ये मी गेल्या तीन वर्षापासून कंटिन्यू मुंबई, महाराष्ट्र आणि कोकण पट्ट्यात काम करतोय. मी इकडे आलो आहे B S E Bombay stock एक्सचेंजला अ, मराठी ग्लोबल उद्योजक परिषद आणि मी उद्योजक होणार या संयुक्त विद्यमानाने या इथे अ, भव्य दिव्य असा व्यावसायिकांचा महामेळावा लागलेला आहे आणि त्या ह्याच्या इथे मी आलेलो आहे. आज माझाही इथे मानसन्मान होणार आहे. ते मी गेल्या पाच वर्षापासून जो व्यवसाय करतोय सोलर स्ट्रीट लाईटमध्ये किंवा लोकांमध्ये जाऊन जो व्यवसाय करतोय त्याची दखल अ, मी उद्योजक होणार या टीमने घेतलेली आहे, निलेश मोरे सरांनी घेतलेली आहे. तर मी त्यांचा मनपूर्वक धन्यवाद देईन किंवा आज मानसन्मान करत आहेत. व्यावसायिक मित्रांना मी एकच सल्ला देईन की व्यवसायामध्ये तुम्ही सातत्य ठेवा, अ, पुढे जात राहा, एकमेकांना सपोर्ट करा, तरच तुमच्या कामाची दखल घेतली जाते. आज पाच वर्षाने माझ्या कामाची दखल अ, प- उद्योजक परिषद या संस्थेने आणि मी उद्योजक होणार या टीमने घेतलेली आहे. तर मी त्यांना त्यांच्या ह्या अ, कार्यक्रमाला शुभेच्छा देईन आणि इथेच थांबेन. धन्यवाद.